नमस्कार, वंचित न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. 245 माढा विधानसभा मतदारसंघातील उमेदवार अभिजित आबा पाटील यांच्या प्रचारार्थ माळशिरस तालुक्यातील माढा विधानसभेला जोडलेल्या 14 गावांच्या प्रचारानिमित्त शिवतेज सिंह मोहिते पाटील हे म्हाळुंग गावात हजर आहेत. त्यांच्यासोबत चर्चा करून जाणून घेऊ की 14 गावाचं नियोजन आपण कसं काय कसं कसं केलं.
आपण जर बघितलं तर आदरणीय बाळदादांच्या मार्गदर्शनाखाली पंचवार्षिक निवडणुकामध्ये आपण ज्या पद्धतीने निवडणूक करतो त्याच पद्धतीने ह्याही वर्षी आपण या 14 गावांचं नियोजन केलेलं आहे. मागच्या लोकसभेमध्ये आदरणीय धैर्यशील भैयांना जवळपास 12,000चं मताधिक्य आपल्याला या 14 गावातनं मिळालं आणि निश्चितप्रमाणे त्याच पटीत यंदा देखील विधानसभेला मताधिक्य मिळवण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि ते आम्ही नक्की मिळवू.
विद्यमान आमदारांनी या 14 गावावर अन्याय केलेला आहे. अन्याय म्हणण्यापेक्षा एक श्रीपूर मिरे असेल, मिरे बेंबळे असेल किंवा श्रीपूर नांदूर, श्रीपूर उंबरे ह्या रस्त्याची कामं गेल्या 20 वर्षात झालीच नाही. त्याच्याबद्दल काय आपलं नियोजन?
आपण जर बघितलं तर 2009 साली आपल्या सर्व मतदारसंघाची पुनर्रचना झाली आणि तेव्हापासून ह्या माळशिरस तालुक्यातली ही 14 गावं माढा विधानसभा मतदारसंघात गेली आणि खऱ्या अर्थाने कुठेतरी ह्या प्रश्नांना दुर्लक्षित करण्याचं काम इथल्या प्रतिस्पर्धी आपले जे आहेत त्यांनी केलं. आपण जर बघितलं तर म्हाळुंगसारख्या एवढ्या मोठ्या गावामध्ये देखील रस्त्याची दुरवस्था आहे. मिरे आपण जसं सांगितलं गट नंबर 2 या सगळ्या प्रश्नांवर काम करण्याची खरं तर गरज होती, परंतु इथल्या आमदारांनी त्याच्यावर कुठेही आवाज उठवला नाही आणि निश्चितप्रमाणे आम्हाला यंदा परिवर्तन होताना दिसते. निश्चित अभिजित आबांच्या माध्यमातून इथून पुढच्या काळामध्ये आमच्या भागाचे प्रश्न आम्ही सोडवू.
विद्यमान आमदारांनी जाणून बुजून म्हणजे मोहिते पाटील यांना मानणाऱ्या गाव असल्यामुळं विरोध केला असं तुम्हाला म्हणायचं?
नाही, असं आहे की काम करण्याची इच्छाशक्ती लागते. आज जर आपण बघितलं आदरणीय विजदांच्या माध्यमातून आपण काम करत असताना कायम विकास आणि लोकांचं हित हे डोळ्यापुढे ठेवून काम करण्याची भूमिका मोहिते पाटील कुटुंबाने कायम पार पाडली आहे. परंतु ही जी मंडळी आहे ही केवळ स्वतःचा स्वार्थ, कारखानदारी आणि त्याच्या अवतीभोवतीचं राजकारण करण्यासाठी माहीर आहे आणि खऱ्या अर्थाने विकासावर काम करण्याची गरज असताना त्याला दुर्लक्ष कुठेतरी केलं जातं. हे आमची भूमिका.
निवडणुकीच्या अगोदर आपल्या उमेदवारीची चर्चा बरीच चालली, त्याच्याबद्दल काय?
शेवटी असं आहे की आम्हाला निश्चितप्रमाणे माढा विधानसभा मतदारसंघात मोहिते पाटील कुटुंबातले कोणीतरी उमेदवारी करावी ही आमची भावना होती, परंतु नंतरच्या काळामध्ये आपण जर बघितलं तर जिल्ह्याचं ज्याप्रमाणे नुकसान झालेलं आहे त्यासाठी आज सगळं राजकारण दुरुस्त करायचं असेल तर आदरणीय पवार साहेबांनी देखील ठरवलं, विविधांनी ठरवलं की आदरणीय अभिजित आबांना आपण उमेदवारी द्यावी आणि सगळ्यांनी एकत्रित एक संघ राहून हा परिवर्तन घडवलं.
आबा, या 14 गावावर जे अन्याय झाला म्हणजे रस्त्याच्या बाबतीत दळणवळणाची साधनं म्हणजे खुंटलेत, त्याच्याबद्दल आपलं काय नियोजन राहील आमदार?
नक्कीच मला खात्री आहे की उद्याच्या 20 तारखेला तुतारी पुढील बटन दाबून त्या ठिकाणी सर्वजण निवडून देतील. निवडून देत असताना माननीय देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेब, मोठे दादा, बाळदादा असतील, भैयासाहेब असतील, बाबा, या सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी ही संधी मला दिली. त्यामुळं त्यांच्या मार्गदर्शनाखाली या भागाचा सर्वांगीण विकास होण्यासाठी माढा मतदारसंघात आपण जसं आत्ता 14 गावावर अन्याय म्हणतो, परंतु परिस्थिती माढा मतदारसंघात जर तुम्ही गेला तर कुठल्याच गावात रस्ते नाहीत, म्हणजे ते निष्क्रियपणाचं ते लक्षण आहे. त्यामुळं त्यांनी कुठंही काम केलं नाही. भविष्य काळामध्ये आपल्याला रस्त्याचे जे दळणवळणाचं साधन आहे ते मजबूत करण्यासाठी उद्या पवारसाहेबांच्या नेतृत्वातलं सरकार येणार आहे आणि त्यामुळे जास्तीचा निधी आणून पूर्ण संपूर्ण मतदारसंघातलेच रस्ते चकाचक करण्याची भूमिका मी घेऊ.
वाढत्या बेरोजगारीच्या प्रश्नावर आपलं काय?
वाढत्या बेरोजगारीच्या प्रश्नावरती आपल्याला आपल्या भागामध्ये केळी संशोधन केंद्र असेल, ड्रायपोर्टच्या माध्यमातून आपल्याला 15-20 हजार लोकांना रोजगार निर्मिती होऊ शकते. आपल्याला ॲग्रो टुरिझम हे आपल्या उजनी धरणावरती झाल्यानंतर तिथून रोजगार निर्मिती होऊ शकते. मग आपल्या इथं माढा मतदारसंघातले माढ्याच्या जवळ 850 एकर जमिनीवरती MIDC होऊ शकते. मुडलिमची MIDC प्रत्यक्ष देऊ शकते. मेंढापूर गुरसाळीची MIDC प्रत्यक्षात आल्यानंतर खऱ्या अर्थानं आपल्याला त्या भागात देखील खूप मोठ्या प्रमाणात रोजगाराची संधी उपलब्ध होऊ शकते. ही रोजगाराच्या संधी, शिक्षण, आरोग्य कोणत्याही बाबीवरती काम झालं नसल्यामुळे मोठा बॅकलॉग आपल्याला भरून काढता येईल आणि ती मी येणाऱ्या 5 वर्षात करून दाखवेल, विश्वास आहे.
मागे एकदा माढ्याच्या सभेमध्ये बबनदादांनी सांगितलं की मला जर मतदान नाही केलं तर माढा सेना उपसा सिंचन योजना बंद होईल. ह्याच्याबद्दल काय?
याबाबत आपण विचार केला पाहिजे. हे मनातून हरलेत, त्यांच्या मनात आपण जिंकलोय, त्यामुळे आता आपण आमदार आहे. राहिला दुसरा प्रश्न की माढा उपसा सिंचन योजना ही कोण्या आमदाराची मालकीची नाही, कोणत्या कारखान्याच्या मालकीची नाही, ती संपूर्णतः महाराष्ट्र सरकारची आहे. जो कोणी तिथं लोकप्रतिनिधी निवडून येईल त्याचं जबाबदारी आणि कर्तव्य आहे ती योजना पूर्ण क्षमतेनं चालवणे आणि शेवटच्या माणसापर्यंत पाणी पोचवणे. हे पाणी पोचवत असताना भीमा नदी आणि सीना नदीवर 10 मीटर उंचीचे बंधारे त्या ठिकाणी करून भीमा नदीमध्ये 20 ते 22 TMC पाणी आणि सीना नदीमध्ये 4 ते 5 TMC पाणी, अतिरिक्त आपल्याला 25 ते 27 TMC पाणी हे राखीव सोड जो आता आपल्याला वाहून जातं ते पाणी झाल्यानंतर भविष्यात आपल्या धरणामध्ये अजून पाणी उपलब्ध होईल आणि ते शेवटच्या माणसापर्यंत सीना माढा उपसाच्या पोहोचवण्यासाठी त्याचा चांगला फायदा होईल. भविष्यात या सीना माढा उपसा सिंचन योजना त्या क्षमतेनं चालते, त्याच्यापेक्षा खूप चांगल्या क्षमतेनं आम्ही चालू. त्यांनी टीका करत असताना सांगतात की आम्ही 4 लोक कामाला लावली, मी 8 कामाला लावू. त्यांनी 8 लावले असते तर आपण 16 लावू, परंतु ती योजना पूर्ण क्षमतेनं चालवून शेवटच्या माणसापर्यंत पाणी पोचेल असं आम्ही दबावाचं राजकारण करणार नाही. शेतकऱ्याच्या रानात पाणी पोचवून त्याचं सुखसमृद्ध नंदनवन करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
धन्यवाद आबासाहेब. वंचित न्यूजसाठी कॅमेरामन अनिकेत सह रणजित.